तर आता संपूर्ण राज्यामध्ये थंडी पडलेली आहे आता इथून पुढचा हवामान अंदाज काय असेल सर शेतकऱ्याला म्हणा की सोळा तारखेपर्यंत काम करून घ्या म्हणा सोळा तारखेपर्यंत कामे करून घ्यायची सोयाबीन काढा झाका वाटल्यास मशीन मधून काढा हा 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 कारण की ते सतरा अठरा एकोणीस ला पाऊस येणार होते सतरा अठरा एकोणीस ला पाऊस येणार आता कुठे कुठे येणार सर ते सुरुवात होणार आहे सोळा तारखेला होईन सुरुवात यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव बॉर्डर त्याच्यानंतर सांगतो आदिलाबाद धर्माबाद नायगाव नरसी देगलूर बिलोली इकडं अहमदपूर देवणी जळकोट भंडारकोट इकडं सोलापूर जिल्ह्यात

ಸತರ ಸುರಾರು ಸತರ ಪರಭಿ ಜಿಲ್ಲಾ ಜಿಲ್ಲಾ ನಾಂದೇ ಜಿಲ್ಲಾ ಹಿಂಗೋಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಧಾರಾಶ ಜಿಲ್ಲಾ ಬೀಡ ಜಿಲ್ಲಾ ಜನಿನ್ಗರ ಹಾ त्याच्यानंतर मराठवाड्यात भाग बदलतच आहे बर का पण पाऊस येणार समजा हजेरी लावणार म्हणजे पंधरा हा हा जिल्ह्यात हजेरी लावणार समजा प्रत्येक जिल्ह्यात कुठं ना कुठं पडणार पन्नास टक्के गावात पडेल समजा पन्नास टक्के गावात पडणार बरं आणि मग सर आता आ, हे विदर्भातलं कसं असणार आहे विदर्भात पण तशीच परिस्थिती राहणार बरं आणि तिकडे त्या साईडला नाशिक नाही पण पाऊस येणार आहे एवढं शेतकऱ्यांना पेरणीचा पेरायला हरकत नाही आपण आपला निर्णय घ्यायचा पेरायचा की नाही पेरायचं हो सर म्हणजे कसं थंडी सुरू झाली आहे त्यामुळे गहू वगैरे पेरू शकतात ना शेतकरी हो आणि मग सर तिकडे नाशिक धुळे साईडला कसं आहे सोलापूर आय नगरकडे आयला पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी मुंबई नाशिक इगतपुरी तिकडे देखील पडणार आहे तिकडे देखील पडणार म्हणजे किती वेळ जाऊन म्हणजे पंधरा वीस मिनिट तरी पडणार हो बर आणि मग हे तुम्ही जर सांगताय सोळा पासून सोळा सतरापासून पाऊस सुरू होणार तो किती दिवसापर्यंत किती दिवस पडणार तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत पडणार आणि मग एकोणीस तारखेनंतर सर पुन्हा उघडणार पुन्हा उघडणार एकोणीस तारखेनंतर नंतर, नंतर मग दिवाळीमध्ये असं काही पावसाचं वातावरण नाही ना मग सर दिवाळीमध्ये आपण एक तेवीस चोवीस पंचवीस दरम्यान आहे एक वातावरण चक्रीवादळ तयार होईल हा तिची दिशा तर महाराष्ट्राकडेच आहे चक्रीवादळाची दिशा महाराष्ट्राकडेच आहे का सर महाराष्ट्रातून धुमाकळच घालून जाणार आहे एवढा पाऊस आहे माझं म्हणणं आहे ते ओ, ना यायला नाही पाहिजे बाजून कुठून तरी जायला पाहिजे तेलंगणातून कुठून तरी त्याची दिशा महाराष्ट्राकडे मग जास्तच पडेल ना सर हो मग म्हणजे साईडला जास्त प्रभाव आहे त्याचा प्रभाव नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा हो हिंगोली जिल्हा हा सोलापूर जिल्हा बीड जिल्हा अहिल्यानगर सांगली सातारा या पट्ट्यात तिकडे छत्रपती संभाजीनगर धाराशिव लातूर साईडला आहे का, का आ, ना धाराशिव म्हणून तिकडे पण आहे का बरं मग चक्रीवादळाचं नाव वगैरे काय आहे का नाव म्हणजे पडलं असेल कोणतं चक्रीवादळाचं नाव वगैरे काय त्यांनी सांगितलं स्पष्ट थोडी थंडी हां वाढली ना समजा थंडी वाढली पाऊस घ्यायचा नंतर आपलं कोण थंडी जितकी दाबतो ना फास्ट आली तर मग त्याला दाबीती सरासरी समजा तर थंडी दबली थंडी नाही दबली आणि सुरू झाली तर मग ते येणारच मग ते येणार येणार अवलंबून मग चक्रीवादळ धुमाकूळ घालणार म्हणजे असं वाहणी पडणार का सर नदी नाले ओढे तिकडे आले तसंच होणार ते तेच काय करू आणखी दोन चार दिवसांनी देऊ ना नाही कारण की ना आताच कसं म्हण आता शेतकरी ना सगळे सायबीन काढायलेत सगळे काढायले पुन्हा ते काढण्याचं पुन्हा ते नख्या लागतं त्याच्यामुळे म्हणलं त्याचा म्हणतो सांगते ना म्हणजे सध्याचा अंदाज एवढाच आहे कल्पना म्हणून दिलेली मी पूर्व कल्पना म्हणून चक्रीवादळ येण्या शक्यता हा हा बर मग सध्याच आहे च आहेच किती लेऊन ठेवलेले नाही ते तुम्हाला म्हटलं होतं ना ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात पंचवीस सवी सत्तावीस एक आहे ना तुमच्याकडे ले, लिहिलेलं आहे ते तुम्ही सांगितलं आम्ही आम्ही पण सर नोट करून ठेवले ते तुम्ही बरोबर तारीख तुम्ही पाठवलेलं आहे आणि त्याच तारखेला तुम्ही त्याच्यानंतर दोन नोव्हेंबरला थंडी येणार हे आपलं ठरलेलंच आहे ते दोन नोव्हेंबर ते तर तुम्ही आधीच सांगितलं होतं आम्हाला हो दोन नोव्हेंबरला मग थंडी सगळीकडे ये सगळीकड बर मला म्हणजे सर हे सध्या तर तुम्ही हवामान सांगले सोळा तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी सगळे काम करून घ्यायला पाहिजे नाही आता काय करायला पाहिजे दररोज मी सुद्धा माझं काल थोडं काढलंय आता सगळ्याबिन आणखीन आता उद्याच्याला आणखीन उद्याच्याला दोन तीन आज गोळा करणं होत आहे उद्याच्याला होत आहे उद्याच्याला मशीन लागेल समजा बर म्हणजे सोळा तारखेपर्यंत कामे आवरून घ्यायलाच पाहिजे कामे आवरायचे शेत तयार करून ठेवायचे आपण आपलं फक्त पेरणीचा नी निर्णय जास्त त्याने घ्यायचा हो पेरणी जमीन हरकत असेल तर पेरून टाकायचं हा बर ठीक आहे सर पुढच्या अंदाजामध्ये काय पेरणीचं कसं असं ते म्हणजे वैयक्तिक निर्णय सर नाही बरोबर आहे सर सर मग ठीक आहे पुढचं जे चक्रीवादळ जे येणार आहे ना सव्वीस सत्तावीसचं त्यावर आपण दोन दिवसाला डिप मध्ये याच्यावर घेऊया अंदाज हो तेवीस चोवीसचाच लाच येणार हे डिक्लेअर कधी करणार सर कन्फर्म येणार का नाही कारण किती दिवसांनी डिक्लेअर करणार तुम्ही दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात करणार का बर बर। चाले होन, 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 हो बरोबर चालेल सर थंडी कशी आहे याच्यावर डिपेंड आहे आता हो थंडीच थंडी तर तिकडं मध्य प्रदेश काय की तिकडे जाणारच नाही मग काय होईलच जाईन कुठून लातूर मुंबई हे सांगितलं ना समजा नांदेड लातूर नांदेड इकडं धाराशिव इकडं सांगली सातारा मग असं इकडून कोण असून जाईल मग बरं बरं ठीक आहे सर मग हे अंदाज शेतकऱ्यांना